बोल बोल,
कट कर, कट कर जरा.
काय चालले त्या बोला दे.
हे काय माहित म्हणजे काय गाव काय?
आम्ही सगळे आता नेचर टच फार्म हाऊसला जात आहोत. त्यासोबत शिवाजी महाराजांचं पण मंदिर बघणार आहोत. तर आमच्या बरोबर भिवंडीला चाललो आहेत.
ओके. भिवंडीला वाट लावली तुम्ही सब. माझे पण शूटिंग होते. कोण काढेल? आम्ही दोघी फार्म बघतोय ना, दुसरे आमची पब्लिक स्विमिंग पूल.
बाजूला खतासाठी.
समजलं का?
समजलं.
काय सांगताना तर समजते का?
नाही.
मग ऐकल कोण? जा ऐक काय सांगतान त्या.
तुम्ही तिकडे रेकॉर्डिंग करा ना, आमचे थोबडे कशाला घेताय?
जा जा जा.
तिकडे बघा तुम्ही.
एक तर काळे काळे झाले तिथे सोबे.
थोबडे तुम्ही स्विमिंग पूल मध्ये गेलेत ना, म्हणून तुमचे थोबडे काळे झालेत. आम्ही पण गेलोय, पण आमचे गोरे आहेत का? नाही, आम्ही आम्ही पण काळेच होत. कसा लागला?
एक नंबर फ्रेश,
ओरिजिनल एकदम झाडावरून तोडाचा और फिर खाणे,
एकदम ताजा ताजा तोडून लगेच खाण्यात काय एक वेगळीच मजा असते.
मजा असते त्यात आहे. आई आणि मी शेमरा बिमरा आणलेली बाई. ई ई मॅडम काय ना काय आणतात खावाला आम्हाला. तोंडाचा साप आमचे नाश केला. यानवी यानवी यानवी.
खायचं असते, खायचं असते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय जय. तुला बोलवतान. फुल जाम आहे पुढं, भरपूर ट्रॅफिक आहे पुढे.
आयाच आहे, अर्ध्या तासाची आहे, अर्ध्या तासाची आहे. बघ यांशी टाकता यांच्या मागे लावा.
फुल जाम, फुल जाम, हालत पण नाही. बोल काय हाय, काय काय चाललंय? बाय.
आजकाल आयशा टाटा.
बोल बोल.
कट कर, कट कर जरा.
काय चालले त्या बोला दे.
हे काय माहित पण काय गाव काय?
Nature touch touch farm house.
एवढा टाइम लागते का? काय चाललंय त्याने माहिती तुला? आ?
आम्ही चाललो आहे नेचर टच फार्म हाऊसला खूप एन्जॉय करण्यासाठी. तर तुम्ही नक्कीच बघा आम्ही कशी एन्जॉय करतो ते.
खानिवली म्हणजे
ओके, तुम्हाला काय बोलायचंय? दोन शब्द प्लीज, दोन शब्द व्यक्त करा.
आम्ही सगळे आता नेचर टच फार्म हाऊसला जात आहोत, त्यासोबत शिवाजी महाराजांचं पण मंदिर बघणार आहोत. तर आमच्या बरोबर जॉईन करा.
ओके जय, प्लीज दोन शब्द व्यक्त करा.
नंतर बोलूया आपण.
ओके, तू काय दोन शब्द तुझे.
आम्ही आमच्या कुटुंबासोबत चाललो फिरायला, या एन्जॉय. भिवंडीला चाललो आहेत.
भिवंडीला वाट लावली तुम्ही सब. बस घेऊन ठाण्याला.
हाय, आम्ही सगळी फॅमिली आमची पूर्ण जय थांब बोल भाषण पण.
बोल.
Mud house, we are going to mud house.
आज आम्ही सगळे एकत्र येऊन सगळे आनंदाने फिरायला निघालो आहोत.
ए, सकाळचं सहा वाजले ना खाते.
भूक लागली, भूक लागली आम्हाला.
उतरो, चलो मंदिर में जाना है.
हिचा गॉगल, ओ हिचा गॉगल.
अरे कौरी कटकट लावले, उतरा. बघला गाडीवाला पण सांगते की तुमची कटकट कमी करा एकदाची, उतरा, बस झाली. कया गेले चप्पल? बोल आता.
चला चला चला, थांबू नका, थांबू नका. जायचाच आवाज जाम आहे.
जरा जास्तच आहे रे जय तुझा आवाज.
आज कवरा आणते नाही गो, माझी पण शूटिंग होती तुझं.
बाथरूमला जायचं का?
हा शिवाजी महाराजांचा मरा मराठे पाड्याला मंदिर आहे, भारी आहे, बघण्यासारखं आहे. एकदा येऊन बघा तुम्ही, विजिट द्या इथे. पहिला मला वाटते भिवंडीमध्ये हा छत्रपती शिवाजींचा मंदिर ओपन केलाय. आता आपण आतमध्ये जाऊया.
आणि इथे कंपल्सरी अलाउड आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना हिंदू पोशाखामध्ये यावे. सभा मंडपात येताना टोपी, सॉक्स काढून. प्रॉपर म्हणजे जागेमध्ये एकदम प्रॉपर त्यांनी बनवलं. असं पण नाही की जास्त जागा घेतले आणि जास्त हे, प्रॉपर ह्याच्यामध्ये प्रॉपर बनवलं.
हा, मग बाकीचा चला.
खूप छान मंदिर आहे. इकडनं वरती पण जायचंय, तिकडनं रोड आहे. आपण जाऊया चला.
नाही नाही, अक्का तुम्हाला समजेल, ह्यो अक्का स्टोरीच आहे अख्खी. अक्का रा- नाही नाही, तसा नाही, आमचीच आहे. नाही, सांगता बघ तुला. आपल्याला माहिती आहे जन्म झालता, पण जन्माच्या आधी काय झालतं तर त्यांचं जे प- जे प- आय- वडील आहे त्यांचं मालुजी म्हणजे त्यांचे शहा- शहाजी राजे, तर त्यांच्या आधीच काय होतं त्या पहिला सांगता.
गाईड. जय.
सगळ्यात पहिला ते असा होता का रामराज्य जो आपला चालू होता, यादवरावांचा राज्य होता.
बाबू या.
यादवरावांचे राज्य देवगिरी दौलताबाद जो आता आहे, याला आपला संभाजीनगर, संभाजीनगर जो आपण बोलता होता, दौलताबाद देवगिरी हो आपला मेन राजधानी होती. तया यादवरावांचा राज्य होता. त्याच्यावर चौदाशे मध्ये खिलजीचा आक्रमण झाला न तया आपण हरलो. त्या हरल्याच्या नंतर त्यांनी तया सत्ता स्थापन केली. न त्याच्यानंतर साडेतीनशे वर्ष मुघलांचा राज रेला आपल्यावर, तर ते कालंच त्याच्या आधीचे कालंच आहे दाखवला गेले त्या विठू माऊलीचा त्यांचा देव निवृत्ती वगैरे हे महाराजांच्या कालांचा, पण त्याच्या आधीचा तुम्हाला सांगता या.
घे धर.
तर आता झाला शहाजी राजे वगैरे आणि त्यांचे वडील वगैरे जे होते त्यांना सत कलकल असायची. त्यांनी म्हणजे हे जी माणसांना ही सगळी आणशी आपली ते संभाजीनगरचीच गिरणेश्वर घृष्णेश्वर जो आपला आहे तो त्यांचा कुलदैवत म्हणून होता शहाजी राजेंच्या कुलांचा.
त्यांचा घर तिकडच आहे, मेन घर.
हा त्यांचा तिकडच होता. ते सतत त्या पूजा वगैरे करायचं तर सगळं त्यांची अशी मनापासून इच्छा होती का मुघलांना परत आपण रिटर्न पाठवायचा. मग रिटर्न पाठवायचा तर त्यांनी तो प्रयत्न चालू केला प्रयत्न चालू केला त्यांनी मग स्टार्ट पण केलेला, पण त्यांना जमला नाही. आदिलशाही ना मुघलशाही, आदिलशाहीशी त्यांनी लढा पण चालू केलेला. चार पाच भरपूर गोष्टी झाल्या, पण थोडक्यात सांगीन का त्यांनी ट्राय केलेला, माहुलीपर्यंत आलेले ते ना त्यांना जमला नाही, त्यांचा तो फेल झाला, फते नाही झाला. मग त्याच्यानंतर यो शहाजी राजेंचा या त्याच्या शहाजी राजांनी फते नाही करू शकले म्हणून मग महाराजांनी तो विडा उचलला. पण महाराजांनी विडा उचलण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार होता जिजाऊ आयु साहेबांचा. जिजाऊ आयु साहेब होते कारण त्यांनी सतत या करत राहिले त्याच्यावर. तर असा होता पहिला शहाजी राजांचा जायला, तर त्यांना नाही जमला. आता आपण पुढे जाऊ.
हे शहाजी राजे ना.
आपण त्यांनी स्थापन चालू त्यांनीच चालू केले, ऐसा नाही का या. तर त्याच्यानंतर आता आहे कोणा स्वराज्याची राजामाता जिजाऊ. तर जवळ शहाजी राजे असफल झालं, माऊलीला त्यांना फते गावाला लागली, म्हणजे रिटर्न जावायला लागला. आदिलशाह ना मुघलशाहचा दोघांचा या होता, तर त्याच्याने तो फते खाऊन मागं जावायला लागला, फते शिकच नाही जायला. तेव्हा जिजाऊ महाराज जिजाऊ महाराणीने ऐसा ठरवलेला होता का मी काहीतरी करीन ना ये स्वराज्याची स्थापना करीन. तर त्याचे मुलं त्यांचा ती कलकलाची याद आली ना, तेच दरम्यान त्यांना दिवस गेलं. तर ते दिवस गेल्यानंतर मग पुढचे आठ महिने नऊ महिने त्यांनी इथं तिथं घा जाऊनच काढले. म्हणजे त्यांना एक जागेवर राहता नाही आला. राहता का नाही आला? कारण शहाजी शहाजी राजेंची जी या होती, पुणे जो जहागीर होता तो महाराजांच्या जवळ होता, पण तो ते टायमाला नाही भेटला त्यांना, कारण की त्यांना त्यांची का देश निकाला दिलेला होता आदिलशाहनी, का तुम्ही इथं राहायचंच नाही, तुम्ही डायरेक्ट बँगलुरू बँगलुरू जो आहे तिथं तुम्ही जाऊन राहा. त्याच्यानंतर महाराज राजमाता जिजाऊना शिवनेरी या किल्ल्यावर त्यांनी ठेवून त्यांनी त्यांचे याचा मोहिमेचा सुरुवात केला. ते आदिलशाहीमध्येच होतं तेव्हा पण ना. आता मा
त्यांची इच्छा पण होती, त्यांचे डोले म्हणजे त्यावेळी खरंच स्वराज्यासाठी ला म्हणजे गर्भात
हा
पाहिजे हा.
असताना त्यांना हे संस्कार दिलं महाराजांना.
तर नऊ महिने ते देवीनी या केला श्वास का म्हणजे तिला जाम यात सतत रेला ना.
संस्कार.
एक एक राग एक रात आली जे राती अख्खा दिवस पाणी या होत होता, म्हणजे दो दो पाणी पडत होता, विजांचा गडगडाट होता, त्याच्यात महाराजांचा जन्म झाला.
जय शिवाजी.
जय जय जिजामाता.
जय जिजामाता.
महाराजांचा महाराजा जेव्हा जीवा म्हणजे जीवा या जायला त्यांचा जन्म झाला तर तेव्हापासून त्यांना तालीम चालूच होती. राजमाता जिजाऊची जी तालीम होती ती कशी होती म्हणजे तुम्हाला एक प्रसंग मी सांगतो त्याच्यांचा का त्यांनी त्यांचे राज्य असा झालेला का एकानी आपण जे बोलतो आता जे म्हणजे क्रूर एक पाप केलेला तो म्हणजे बलात्कार केलेला एकाचा, तर ते टायमाला आपल्याच्यान काय करतात, काय झाला अशा गोष्टी तर ते काय करतात पोलिसांच्या जवळ जातात, सांगतात या केसेस चालू होतात. महाराजांनी सरळ सांगलेला का ते माणसाचा ते महाराजांचाच माणूस होता तो, त्यांचे जहागिरींचा होता, त्यांचा हात दोन्ही ना दोन्ही पाय तेच क्षणी त्यांनी कापून टाकायला सांगलेलं. ते असा महाराजांचा योग त्यांचा जो राजकारणाचा प्रवाह आहे तो चालू झाला त्याच्यामध्ये. तर हेच म्हणजे या शिकवणी आणि त्यांच्या तर इथं सांगितलेलं आहे का असं ते घडले घडले घडता घडता त्यांना माणसा भेटली. आता माणसा कोण भेटली, ती शिवनेरीची सगळी माणसा होती. तर शिवनेरीची पोरा कोण, तर कंच राजवाड्यांची माणसं नव्हती, ती त्यांच्याच जवळची. हे तानाजी मालुसरे हे सगळं जे आपण नावं ऐकतो ही काही मोठी माणसं नाही आहे, सगळी बारकी आपल्यासारखी माणसं म्हणजे आपले जातींची न्याचे रेणारी ना त्यांच्याबरोबर फिरून त्यांना संगटी घेऊन महाराजांनी चालू केला स्वराज्याचा. पण स्वराज्य कसा करायचा म्हणजे तर आता तो बारका पोरा याला काय समजणार आहे, पण ये ते कालीन ती बारकी पोरं आपण त्या गोट्या खेळताव ना या खेळताव यानवी तवा लढाई अशी खेळाच्या. त्यांनी सांगायची का हा यो माझा एरिया मी आया रेताव यो माझा या ना आयसा मी मारीन, तर त्यांचा तालीम तवशीच चालू जाईल, बारका होता तवशी.
जय शिवाजी.
भवानी भवानी ही जी तलवार आहे याचा जो इतिहास आहे जवरा मिनी वाचले त्याचे याच्यापासून मला आवरा या आले का कोणतरी एक माणूस होता त्यांचे जवळचा, आता मला नाव नाही माहिती, याचे लिहिलं असेल तर तुम्ही वाचा पाहिजे तर, पण त्यांची जी भवानी तलवार आहे ती त्यां कोणतरी एक अरबी का या होता त्याला पैसे देऊन म्हणजे ते कालचं जवळपास काही कितीतरी हजार ते कालन पैसे देऊन त्याच्यावरशी ती तलवार घेतलेली होती. आता तो तेवढाच आवरा इतिहास माहिती आहे, त्याच्या व्यतिरिक्त मला पण माहित नाही डिटेल काय आहे. पण तशी ती आलेली ना ती जी तलवार होती ती जाम म्हणजे एकदम लांब पण होती ना लगेच म्हणजे एके वारण काही पण होऊ शकते अशी होती, टोकदार एकदम तलवार. त्याचा फोटो तुम्ही ऑनलाईन बघू शकता.
आणि ती कुठे आहे ते सांग.
जरू संत तू हा ते तिथंच आहे ते वाघ नका सर्व गोष्टी, कारण की
अजून इंग्लंडमध्येच आहे ती ना? काय मग आपली आता इथे आपला आपला ठेवा, हा, आपला ठेवा अजून पण इंग्लंडमध्येच आहे.
आणणार परत ना आता.
कोणी नेला?
हा, तेच सगळं तिकडे.
सगळा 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 सिंहासन
तिकडे कुठे नेला?
लुटलं ना ह्या लोकांनी, सगळं लुटून नेलं ना तेव्हा
सिंह सिंहासन तर लुटलेलाच होता तो, कारण की जेव्हा महाराज वारलं, संभाजी महाराजांचा जेव्हा या झालेला, त्याच्यानंतर जवळपास एक ते दीड महिना
म्हणजे अजून एक तलवार तिकडे.
आता येण्याची भीती नाही.
रायगड रायगड जो होता तो जलत होता. संभाजी महाराज जेव्हा गादीवर स्थापन होत होतं त्याच्या आधीचा जो काल आहे, जेव्हा महाराज वारलेलं तेव्हा रायगड एक ते दीड महिना जळत होता, त्याच्यानं सगळा म्हणजे नष्टच झालेला होता. त्याच्यानंतर परत संभाजी महाराजांनी या केला,
म्हणजे रायगड असं आपण बघतो ना, असा सुंदर एकदम मस्त रायगड होता.
मस्त होता.
पण नंतर संभाजी महाराजांचा वध झाला ना तेव्हा सगळं पूर्ण गायब झालं.
आता तुकाराम महाराजांचा तर ते हेच आहे का, यांच्या जवळ एक यांचा प्रसंग आहे का महाराज गेलेलं, महाराज सांगतात का मला तुम्ही माझे मला तुमच्यावर यावाचा आहे, पण ते मग सांगतात का नाही, तो तुमचा तुमचा शस्त्रीय हा धर्म आहे, माझा धर्म देवाचा आहे, म्हणजे तुम्ही तुमचा धर्म या करा.
धर्मच नाही तो. म्हणजे त्यांची मनस्थिती ती म्हणजे एक वेळ असा झाला की शिवाजी महाराजांची मनस्थिती ढासळली
हा, तर दासलेलं
हम्म.
आणि त्यांना असं वाटलं की आता बस झालं,
सोडून देवा.
हा.
युद्ध नको, काय नको, काय नको, आता आम्ही काय करणार, संन्यास घेणार, भजन करणार, कीर्तन करणार.
हम्म.
मग तेव्हा तुकाराम महाराजांनी त्यांचं ब्रेन वॉश केलं, म्हणजे त्यांना समजवलं की बाबा तुम्ही तुमचं काम करा,
नाही कोण
तर आम्ही आमचं
आम्ही आहोत तुमच्या ह्याला. म्हणजे
तेच नाही तर मराठा तेव्हाच संपला असता.
मराठा साम्राज्याचा पहिला किल्ला तोरणा. तोरणा ह्यो जो किल्ला आहे तो सहजपणे जिंकला होता आपण. म्हणजे कसा तयाक नाही, तटबंदी होती, काही नव्हता. महाराजांचा जो या होता का बाबा काहीतरी पाहिजेच आपल्याला, म्हणजे चालू करायचा कसा तर असा करायचा. तो माणूस काय आहे म्हणजे गनिमाचा विचार कसा करायचा का तया कोण नाही आहे तर आपण बिंदास तो घेऊ ना आपल्या याच्यात स्वाधीन करू, ऐसा सीन होता. म्हणजे जास्त एफर्ट न घेता आपल्याला ज्या ज्या कमवता येईल त्या त्या घेवाचा ना निघून जावाचा, सगळ्याला मात करत.
एफर्ट नाही त्या घेऊन
म्हणजे सुरुवात केली त्यांनी.
कारण की सुरुवात केली ना, इथं काय तटबंदी नव्हती त्या टायमाला, कोणच नव्हता, एक पहर पहरकरी असते जर किल्लेदाराचा तसा होता, पण त्याला पण या करून त्यांनी तो किल्ला पहिला जिंकला. तोरणा किल्ल्यापासून स्वराज्याची सुरुवात जाईल. Chhatrapati Shivaji policy towards farmer. आता ही फार्मरची जी पॉलिसी आहे ती माझ्या याच्यात नाही आहे, तुम्ही खाली वाचा, मला त्याच्याबद्दल नाही माहिती.
म्हणजे शेतकऱ्यांवर अन्याय नाही करायचा, त्यांची जमिनी उद्ध्वस्त नाही करायचा असा.
हा, अन्याय ते तर
जर त्यांचा शेतसारा असेल तरी पण ते थोडाफार
तो पण होता. म्हणजे कसा एक म्हणजे एक जवरा माहीत आहे का जे टॅक्स जो घेवाचा ना टॅक्स, तर तवा कसा होता त्यांचा या होता मुघल मुघल टॅक्स,
म्हणजे शेतकरी होच आपला पोशिंदा आहे, त्याच्यावर
अर्धा का हा
मुघल हा मुघल मुघलांचा टॅक्स कसा होता का तुम्ही लावाचा ना सगळा आम्हाला
अत्याचार, त्याच्यावर अन्याय नाही होता कामा असं.
मला देवाचा हा
देवाचा, तर तसाच नव्हता यांचा, यांचा काहीतरी वेगळा होता ज्याचे तुम्ही लावा तुम्ही जगवा ना देव नाही, पण नाही झाला तो.
पण इथून टॅक्स बंद झाला का मग?
स्वराज्यासाठी तुम्ही काहीतरी जसं म्हणजे अख्खा देवाचा तर अर्धा या करायचा.
आणि तुमच्या मनाच्या
हा, मनाचे
मनाने जबरदस्त जबरदस्ती नाही.
आपण त्यांच्यावर अत्याचार नाही करू शकत किंवा जबरदस्ती या नाही त्या नाही करू शकत.
स्वराज्य पालक नारायण शिवाजी महाराज
शेतकऱ्यांसाठी
शेतीचा असेल.
शेतीचाच आहे ह्यो.
आणि तेव्हा कसं तेवढी शेती अशी डेव्हलप नव्हती, लोक आपल्या हिशोबानेच करायचे ना.
म्हणजे पहिल्या नांगरणीत झालेले मला वाटते ना, पहिली नांगरणीत झालेली.
यो यो जो सीन बघताना म्हणजे जेव्हा आपण मी जेव्हा वाचतो तो ना तर मला म्हणजे जमलाच नाही. आता माझ्यासाठी जो होता माझा जो चालू झालेला आहे मला एकदम जवळचा माणूस झालेला आहे तो, मी जाणताव मी जगताव त्याचा. तर यो प्रतापगडाचा सीन आहे. प्रतापगडावर जो अफजल खानाला मारला होता तो वाला सीन आहे. ते टायमाचा जर मी तुम्हाला सांगायला गेलो ना तर ते आपण मरणाचे दारण कसं जाताव तसे ते दारणशी तो परत आलेला आहे. तर त्याचं एक एक तुम्हाला म्हणजे आता मी सांगायला चालू केला ना तर आपल्याला दिवस कमी पडेल. आवरी गोष्ट झालेली आहे. हा पण आवरा तो एक दैनिक गावाचे एक एक गोष्ट फक्त आवरा ऐका का औरंगजेब जो या सॉरी अफजल खान जो होता तो पंच्याहत्तर हजार ची सेना घेऊन आलता आणि आपले महाराजांच्या जवळ फक्त तीन ते पाच हजार सेना होती. तर ते तीन ना पाच हजाराच्या जोरावर साईट आहे भैयाना जाऊ दे, तर ते तीन ना पाच हजाराच्या जोरावर आपण आवरा मोठी कामगिरी केली ना, ती बी आयशी नाही. त्याला काय सांगला, बाबा मी तुला घाबरताव, मी तुझ्यापासून जाम भीताव, मला जमणार नाही. तर तो होता लांब वाईला होता, वाईला महाबळेश्वरचा वाई जो आहे तिथं होता. तनशी त्याला बोलवला प्रतापगडावर, बाबा मी घाबरताव, मला सुला करायची आहे तुझ्याशी, सगळा माझा तुझा घे ना. जेव्हा तो आत जेव्हा तो आतमध्ये आयला तेव्हा महाराजांना पहिल्यापासून ही गोष्ट माहीत होती, त्यांचं गुप्त हेर वगैरे सगळं होतं. त्यांनी सांगलेला होता का तो तुम्हाला मारण्यासाठीच आलेला आहे ना. आल्याबरोबर पण महाराजांनी त्याला नाही काही केला, त्यांनी आलिंगन दिल्याबरोबर त्यांनी पहिला खुरा भुसकले जो त्याच्या हातांशी सुटताना दिसते बघा. आणि त्याचे नंतर मग महाराजांनी वाघ नका टाकले आतमध्ये ना.
चिलखत होता म्हणून महाराज वाचलो.
आतमध्ये ना ज्या आतमध्ये जायला त्या इतिहासाला कोणालाच माहीत नाही आहे. या फक्त आपण यानवी जी बाजूची मंडळी आणि किंवा त्यांच्या जवळशी गोला गेलेली माहिती आहे. जीवा मला लक्षात ठेवा का जेव्हा महाराजांनी तो कोतला फाडला त्याचा, तेव्हा कोणाचा तरी एक त्यांचा सेनापती सेना याच होता कोणतरी सैनिक ज्याचा महाराजांचे डायरेक्ट गल्यावर या आलता वार आलता. तर ते वार येताना तो जो हात कापलेला दिसतोय तो जीवामालाने कापले. जर त्यांनी कापला नसता तर महाराज आपल्यावर त्याचे पुढं म्हणजे महाराज नसतं.
होता जीवा म्हणून वाचला शिवा.
हा
चला.
यो पण अफजल खानाचाच याद आहे. तर या
बस.
काय सांगला?
कोण काढेल? भारी वाटते बघ यो व्ह्यू,
मस्त वाटत. संध्याकाळचं अजून भारी वाटत असेल मस्त.
भारी वाटत असेल.
जवळच आहे.
हा, म्हणजे ना छोट्या जागेत एकदम प्रॉपर बनवलंय.
हा, आणि आता नवीन आहे तर मग वाटत नाही नवीनच आहे.
हा, नवीनच आहे. आणि हे पण क्लिनिंग पण चांगले, स्वच्छता पण चांगले.
म्हणजे असे एकदम रुंद जागा, अशी जास्त जागा नाही घेतलेली त्यांनी, छोट्याशा जागेतच बनवलं मस्त.
हा, छोट्याशा जागेत प्रॉपर बनवलं एकदम.
निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर.